Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुला पूर्ण पाणी देण्याची जबाबदारी माझी. मी तुला सांगतो, मी जे करायचं ते करीन, पण तुला पाणी दे. आपल्याला किती तास नाही, आपल्याला पूर्ण पाणी मिळालं पाहिजे.
वडघरचा पाणी प्रश्न पेटणार. ईदच्या दिवशी पाण्यासाठी लोकांची वणवण. एमजीपीची पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन चिंचपाडा ब्रिज ते कॉलेज फाटापर्यंत बंद करण्यात आली. पाईपलाईन मोठ्या प्रमाणात जीर्ण झाली असून पाणी वाया जात होते, त्यामुळे ती बंद करणे गरजेचे होते. ईद असल्याने पाईपलाईन दहा दिवसानंतर बंद करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात होती. या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी उरण विधानसभा आमदार महेश बालदी यांची भेट घेतली. त्यावेळी आमदार महेश बालदी यांनी सिडको अधिकारी, एमजीपीचे अधिकारी यांची चर्चा केली. यापुढे एमजीपीची लाईन बंद करून त्या जागी सिडको पाणी पुरवठा करेल असे ठरले असल्याचे सांगितले आणि ईद असल्याने दहा दिवस तरी लाईन बंद करू नका असे आमदारांनी अधिकाऱ्यांना ठणकावले. नागरिक आमदारांना भेटून घरी पोहोचत नाही तर लाईन बंद करण्यात आली. संपूर्ण गावात गोंधळ उडाला. आमदार महेश बालदी यांनी दहा दिवस पाईपलाईन बंद करू नका सांगूनही लाईन बंद केल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर करंजाडे, माता रमाई आंबेडकर नगर वडघर, मुस्लिम मोहल्ला तसेच गणेश नगर करंजाडे आदिवासी वाडी येथील रहिवासी एकत्र जमा झाले. सिडकोतर्फे पाणी पुरवठा करणारी लाईन जोडणीला नागरिकांनी विरोध केला. शेवटी आमदार महेश बालदी यांनी येऊन नागरिकांची समजूत घातली. तुम्हाला पाणी देण्याचे काम माझे आहे, तुम्हाला पाणी मिळणार याची जबाबदारी मी घेतो म्हटल्यानंतर नागरिकांनी टाळ्या वाजवत आनंद व्यक्त केला. सिडकोला पाईप जोडणी करू द्या, उद्यापर्यंत पाणी येईल असे आश्वासन देऊन आमदार निघून गेले. पाईप जोडणी झाली पण दोन दिवस होऊनही पाणी आले नाही. शेवटी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागला. आज ईदच्या दिवशी पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागत आहे. आमदार महेश बालदी यांचा शब्द अधिकाऱ्यांनी मानला असता दहा दिवसानंतर पाईपलाईन बंद केली असती तर आज खऱ्या अर्थाने ईद साजरी झाली असती. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वडघरच्या पाणी प्रश्नाचे पडसाद उमटणार. आजचा बकरीचा दिवस नागरिक विसरणार नाहीत अशी कुजबूज गावात सुरू आहे. गावकऱ्यांची मागणी आहे की जोपर्यंत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याची टाकी मंजूर होत नाही व मंजूर झाल्यानंतर ती पिण्यासाठी सुरू होत नाही तोपर्यंत वडघर पासून पुढे एमजीपी पाईपलाईन बंद करण्यात येऊ नये किंवा करंजाडे गावच्या मागच्या जेएनपीटी हायवेवरून आलेली एमजीपी पाईपलाईन वरून थेट कनेक्शन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर करंजाडे, माता रमाई आंबेडकर नगर वडघर, मुस्लिम मोहल्ला तसेच गणेश नगर करंजाडे आदिवासी वाडी यांना देण्यात यावे. एमजीपी अधिकारी व सिडको यांच्यात समन्वय नसल्याने आज रहिवासी पाण्यापासून वंचित राहिले आहेत. लवकरच हा पाणी प्रश्न मार्गी लागला नाही तर मोठे जनआंदोलन करण्याची तयारी नागरिक करत आहेत.
वायदांडेंची वायंदांनी सांगितलं की साहेब, सर्व ठिकाणची सिस्टीम आहे, परवा ईद आहे म्हणून आजच्या आज पाणी मिळलं पाहिजे, म्हणून मी ती लाईन शिफ्ट करून देतो. मूल साहेबांना विचारला की मूल साहेब, तुम्ही पाण्याची कशी जबाबदारी घ्याल? त्यांनी मला सांगितलं अर्धा तास घ्या, बशीरला पाहिजे तर मला फोन करायला सांगा, माझा नंबर बशीरकडे, बशीरचा माझ्याकडे, मला ती लाईन जोडायचं काम अर्ध्या तासाचं आहे, तुम्हाला पूर्वीहून जास्त पाणी येईल याची गॅरंटी मी घेतो. ए बशीर, पूर्वीपेक्षा जास्त पाणी येईल याची गॅरंटी मी घेतो, हे मूल साहेबांनी सांगितलं. मग मी तुला विनंती केली की बाबा करून दे काम, आपल्याला पाणी पाहिजे, आता ते काम चालू करून घेऊया. त्यांची गॅरंटी घेतली आहे, मी घेतली आहे, या याचंही बोलणं.
त्यांनी काय सांगितलं की शंभर शंभरचे दोन देऊ.
एक तुम्हाला गॅरंटी देऊ मी, हे रेकॉर्डिंग समोर सांगतो, तुला पूर्ण पाणी देण्याची जबाबदारी माझी. याच्याकरता जे करायला लागेल ते मी करीन, तुम्हाला बिन पाण्याचा ठेवणार नाही. म्हणजे हे बघ, पन्नासशे शंभरची दोन लाईन तीन लाईन जे करायला लागेल ते पाणी देण्याची जबाबदारी माझी.
आता एक विषय आहे, का हे पाणी आम्हाला किती तास भेटणार?
आता तुला माहिती आहे ए बशीर, तुला माहिती आहे तेवढाच मला माहिती आहे.
नाही नाही तवी
आपल्याला किती तास नाही, आपल्याला पूर्ण पाणी मिळालं पाहिजे जेवढं पूर्वी मिळत होतं एवढी आपण. मी तुला सांगतो, मी जे करायचं ते करीन, पण तुला पाणी दे.
Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.